अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आपण आज बघणार आहोत, हे बघा मित्रांनो, आठ मार्च आठ मार्च रोजी महाशिवरात्र आहे. बघा मित्रांनो, महाशिवरात्र आहे. या महाशिवरात्राच्या पूजामध्ये आपण चुकूनही हे कामे करू नका मित्रांनो. म्हणजे अशा वस्तू ज्या आहे मित्रांनो, ह्या वस्तू आपण चुकूनही भोले महादेवांना अर्पण करू नका मित्रांनो. आपण जर असं केलं तर महादेव आपल्यावरती क्रोधित होतील मित्रांनो, महादेव आपल्यावरती नाराज होतील, आपल्याला आपल्याला पुण्याई मिळणार नाहीये मित्रांनो. त्यामुळे महादेव आपल्यावरती संतापतील मित्रांनो. त्यामुळे आपल्याला ह्या चुका करायच्या नाहीये मित्रांनो. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी पूजन करताना आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी चार वेळा पूजन केले जाते मित्रांनो. शंकराची पूजा करताना काही गोष्टीचे विशेष लक्ष करायचे आहे मित्रांनो. महादेवाची आपण पूजा करू तेव्हा काही विशेष शिवलिंगावर आपण अशा काही वस्तू अर्पण करतो, त्याला आपण इथे आपल्याला लक्ष करायचं आहे. ह्या वस्तू आपल्याला महादेवांना अर्पण करायच्या नाही आहे मित्रांनो. याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. बघूया या कोणकोणत्या वस्तू आहेत त्या मित्रांनो. हे बघा, आपण शिवरात्रीच्या दिवशी आपण काय करणार आहोत, हे बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना आपण शंखाचा अभिषेक करू, शंखाने अभिषेक करू. इथे हे लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का पौराणिक कथेनुसार शंका शंखाने शंखाने जर आपण महादेवांचा अभिषेक केला तर ही चूक आपल्याला करायची नाही आहे मित्रांनो. हे बघा, शंखाने आपल्याला महादेवांचे अभिषेक करायचे नाही आहे. आपल्याला काय करायचे, हे शंखचूर शंखचूर जे राक्षस होते मित्रांनो, तर त्या शंखाचूर राक्षसाचा नाश महादेवांनी केलेले आहे मित्रांनो. यामुळे आपल्याला शिवलिंगाचा अभिषेक करताना शंखाने अभिषेक करायचं नाहीये. महादेव आपल्या पूजे पूजेमध्ये कधीही शंखाचा अभिषेक महादेव मान्य करत नाही मित्रांनो. त्यांनी शंखाचूर शंखाचूर राक्षसाचा नाश केलेला आहे, त्यामुळे महादेवाचा आपण अभिषेक करू महाशिवरात्रीच्या दिवशी. त्यामुळे हा अभिषेक करताना शंखाने अभिषेक करायला महादेवांना मान्य नाहीये मित्रांनो. त्यामुळे आपण शंखाचा अभिषेक शंखाने अभिषेक करायचा नाहीये मित्रांनो. ही चूक आपण इथे करायची नाहीये. दुसरी चूक जी आहे हे बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेनंतर शिवलिंगाला आपण पूर्ण प्रदक्षिणा घालायच्या नाही आहे मित्रांनो. म्हणजे पूर्ण प्रदक पराक्रमी पराक्रम आपण नेहमी अर्धवट केले जाते मित्रांनो. असे केले जाते की पुराणात सांगितलेले आहे मित्रांनो की आपण महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेव किंवा शिवलिंगाचे अभिषेक पूजा पाठ झाल्यानंतर आपण शिवलिंगाला प्रदक्षिणा घालायच्या नाही आहे. आपण चंद्रकोरच प्रदक्षिणा घालायची आहे मित्रांनो. कथेमध्ये सांगितलेले आहे की पूर्ण प्रदक्षिणा आपण घालायच्या नाही आहे शिवलिंगाला मित्रांनो. ही चूक आपण इथे करायची नाही आहे. हे बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी बे शिवलिंगावर आपण बेलपत्र अर्पण करू करत असतो मित्रांनो. इथे नेहमी लक्षात ठेवायचे आहे की फाटलेले किंवा तुटलेले आपण बेलपत्र बेलपत्र तीन पानांचे बेलपत्र आपण शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. ह्या बेलपत्राने तिन्हीपेक्षा जास्त बेलपत्र म्हणजे फाटलेले, तुटलेले किंवा किडलेले आपण बेलपत्र अर्पण करायचे नाही आहे मित्रांनो. किंवा आपण कुणाकडूनही विकत घेतलेले ही बेलपत्र आपण शिवलिंगावर अर्पण करायचे नाही आहे मित्रांनो. आपण स्वतः जाऊन झाडावरून तोडून आणायचे आहे, तेच बेलपत्र आपण पिंडीवरती आपल्या महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे मित्रांनो. हे बघा, इथे लक्षात ठेवायचे आहे. आणि दुसरे काम जे आहे, शिवलिंगावर भगवान शंकराच्या पूजे कर पूजा करत असताना लक्षात ठेवायचे आहे की हळद हळद कुंकू किंवा सिंदूर, हळद कुंकू किंवा सिंदूर हेही महादेवाच्या आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे नाही आहे. हा शिवलिंग पुरुष तत्व आहे, यामुळे हळदी कुंकू महादेवाला महादेवाच्या शंकराच्या पूजेमध्ये चालत नाही मित्रांनो. ह्या सिंदूर सिंदूर आणि हळद कुंकू आपण महादेवाच्या पिंडेवरती कधीही अर्पण करायला नको. हे शिवलिंग जे आहे हे पुरुष तत्व आहे, यामुळे ह्यांना हळदी कुंकू चालत नाही आहे मित्रांनो ह्यावरती. आणि शिव शिवरात्रीच्या दिवशी पूजेमध्ये आपण तुळशीचे पाने तुळशीचे पाने आणि केतकी, कन्हेर आणि कमळाचे फूलसुद्धा अर्पण करायचे नाही आहे मित्रांनो. हे सुद्धा आपण इथे लक्षात घ्यायचे आहे मित्रांनो. शिवपुराणामध्ये सांगितलेले आहे. तुळशीचे पाने, केतकी आणि कन्हेर, कमळाचे कमळाचे फूलसुद्धा आपल्याला अर्पण करायचे नाही. यामुळे असे त्याऐवजी आपण बेलपान, भांग आणि धतुरा वगैरे आपण अर्पण करू शकतो मित्रांनो. हे बघा, आणि पूजेच्या ताटामध्ये आपण तेव्हा आपण शिवलिंगावरती हे बघा आपण अकरा किंवा बारा अकरा किंवा एकावन्न किंवा एकशे आठ आपण तांदूळ अक्षदा आपण अर्पण अर्पण करत असतो मित्रांनो. हे बघा त्याही अर अक्षदा कलर किंवा आपण कुंकू लावतो किंवा हळद लावते अशा लाल किंवा पिवळ्या अक्षदा आपण कधीही शिवलिंगावर अर्पण करायला नको मित्रांनो. त्याही अक्षदा कशा पाहिजे, एकदम अखंड अखंड अक्षदा पाहिजे मित्रांनो. तुटलेल्या फुटलेल्या अक्षदा आपण शिवलिंगावर अर्पण करायचे नाही आहे. आणि त्यांना कलर लाल किंवा पिवळ्या अक्षदा ही शिवलिंगावर अर्पण केलेल्या चालत नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्याला एकदम पांढऱ्या शुभ्र अखंडित तुटलेल्या अक्षदा, एकदम अखंड अक्षदा आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहे मित्रांनो. हे इथे अखंड अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.